नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. या राज्यात चाललंय तरी काय? राज्याच्या गृह विभागाचे अवर सचिव उमेश चांदवडे, प्रकाश बच्छाव व इतर मंत्रालयीन अधिकाऱ्यांना उच्च न्यायालयावरती विश्वास नाहीये का? उच्च न्यायालयात खटला प्रलंबित असताना बेकायदेशीरपणे 2,61,50,000 एवढी रक्कम कॅश स्वरूपात लोकसेवक राजेश गोविल यांना देण्यात येते आणि त्यानंतर हिरानंदानीचे फ्लॅट देण्यात ते कारकूच केल्यानंतर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येतो. आज सविस्तर हे प्रकरण आपण जाणून घेऊ. उमेश चांदवडे हे राज्याच्या गृह विभागाचे अवर सचिव आहेत. त्यांचे इतर मंत्रालयीन मित्र प्रकाश बच्छाव व इतर यांना हिरानंदानीचे फ्लॅट त्यांच्या नावावरती करायचे असतात. सदर फ्लॅट करण्यासाठी मेधा पाटकर व इतर यांनी उच्च न्यायालयात 2008 साली केलेल्या याचिकेचा निकाल 2012 साली लागतो. 2012 साली हा निकाल लागल्यानंतर या निकालात असं स्पष्ट असतं की 135 रुपये स्क्वेअर फूट या दराने सरकारी अधिकाऱ्यांना हे फ्लॅट विकले जातील. मात्र सन 2018 मध्ये राजेश गोविल, उमेश चांदवडे, प्रकाश बच्छाव व इतर अधिकारी यांचं असं ठरतं की ते उच्च न्यायालयात जाणार. 2018 साली दावा दाखल होतो. सदर दावा दाखल झाल्यानंतर 2019 साली कोविड-19 येतो. कोविड-19च्या या काळामध्ये राजेश गोविल हा सरकारी अधिकारी राज्याचे गृह विभागाचे अवर सचिव उमेश चांदवडे, प्रकाश बच्छाव व इतर अधिकाऱ्यांची मिटिंग घेतो. मीटिंगमध्ये असं ठरतं की जोपर्यंत उच्च न्यायालयाचा निकाल लागेल तोपर्यंत आपण रिटायर झालेला असू. त्यामुळे राजेश गोविल यांच्याकडे प्रस्ताव देतो की त्याचे वरिष्ठ पातळीवर खूप ओळखी आहेत, त्यामुळे जर त्याला 10 ते 15 लाख रुपये दिले तर तो 7 ते 8 महिन्यात या सरकारी अधिकाऱ्यांच्या नावावरती हिरानंदानीचे फ्लॅट करणार असं तो आश्वासित करतो. इतर अधिकाऱ्यांना त्याचं म्हणणं हे खरं वाटतं आणि त्यांनी न्यायालयावरती अविश्वास ठेवला जातो.
आज हे अधिकारी आहेत, क्लास 1 ऑफिसर आहेत त्याच्यातले काही लोक, आणि क्लास 1 ऑफिसर 10 ते 15 लाख रुपये कॅशमध्ये द्यायला तयार होतात. अस्तित्वातील नियम काय सांगतो? 2 लाखाच्या वरती कॅश ट्रान्झॅक्शन हे प्रोहिबिट आहे. Income tax act section 269 ST नुसार 2 लाखावरील ट्रान्झॅक्शन एकाच गोष्टीसाठी देणं हे बेकायदा ठरतं. तसंच MCSR section 19 प्रमाणे असं स्पष्ट आहे की सरकारी अधिकाऱ्याला एखादा निवासस्थान, एखादं हाऊस, एखादी जागा विकत घ्यायची झाली तर त्याला सरकारची पूर्व परवानगी लागते. तसंच कॅश ट्रान्झॅक्शन बाबत देखील सरकारच्या MCSR मध्ये तरतुदी स्पष्ट होतात. मात्र असं असलं तरी इन्कम टॅक्स ऍक्टमध्ये 2 लाखाच्या वरती रक्कम देता येत नसताना सन 2018 साली राजेश गोविल याला उमेश चांदवडे 28 लाख रुपये रक्कम रोख स्वरूपात देतात. इथे होतो 269 ST सेक्शनचा उल्लंघन. इन्कम टॅक्स पासून ह्या सगळ्या गोष्टी लपलेल्या असतात. पुढे 2019 येतं. उमेश चांदवडे अवर सचिव गृह विभाग स्वतः इतर अधिकाऱ्यांकडनं पैसे गोळा करतात 10 ते 15 लाख प्रत्येकी, म्हणजे 1 कोटी 50 लाख एवढी रक्कम उमेश चांदवडे अवर सचिव गृह विभाग हे राजेश गोविलकरला कॅश स्वरूपात देतात व राजेश गोविल इतर अधिकाऱ्यांकडनं 1 कोटी रक्कम कॅश स्वरूपात घेतो, म्हणजे त्याच्याकडे 2,61,50,000 एवढी एकूण रक्कम जमा होते. आता विषय असा निर्माण होतो, जर इन्कम टॅक्स कायद्यानुसार 2 लाखावरील रक्कम ही देता येत नाही आणि घेता पण येत नाही, मग एवढी रक्कम कोविड-19 मध्ये कॅश स्वरूपात राजेश गोविलला कशी देण्यात आली? मग यामध्ये इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांनी काय केलं? आणि उमेश चांदवडे यांनी जो 765/2025 हा पोवई पोलीस स्टेशनला जो गुन्हा दाखल केला तो फक्त 406 420 प्रमाणे केला. मग जर इन्कम टॅक्स ऍक्ट नुसार 2 लाखावरील रक्कम देणं हे बेकायदा जर असेल तर त्या बेकायदा गोष्टीला पोलिसांनी कायदेशीर कसं केलं? फक्त गृह विभागाचा अवर सचिव आहे म्हणून त्याच्या प्रेशर अंतर्गत हा गुन्हा दाखल झाला. राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस, मला आपल्याला असं सांगायचंय, जेव्हा 2 लाखावरील ट्रान्झॅक्शनच बॅन आहे, बेकायदा आहे, तर यांनी 2,65,50,000 एवढी रक्कम, 28 लाख रक्कम कोविड-19च्या काळात राजेश गोविलला कशी दिली? एवढंच नाही तर MCSR प्रमाणे section 19 subsection 2, section 19 subsection 3 याचा विचार केला तर एखादी प्रॉपर्टी विकत घ्यायची, त्यानंतर स्थावर जंगम मालमत्तेच्या संदर्भात पूर्व परवानगी व सरकारला इंटिमेशन देणं आवश्यक आहे. यांनी 2,61,50,000 2019 ते 23 मध्ये दिले, याची माहिती सरकारला का दिली नाही? सरकार याबाबत अनभिज्ञ होतं का? आणि ही माहिती दिल्याबाबत FIR मध्ये कुठेच उल्लेख नाही. आपल्याकडे भ्रष्टाचार प्रतिबंध कायदा आहे. एखादं सरकारी काम मी करून देतो यासाठी मला तुम्ही एवढे एवढे रुपये द्या, ही होते लाच. आणि तो सरकारी अधिकारी राजेश गोविल हा सरकारी अधिकारी, या राजेश गोविलने यांच्याकडे फ्लॅट नावावरती करून देतो, सरकारी अधिकाऱ्यांचे फ्लॅट नावावरती करून देतो, म्हणजे सरकारी ड्युटी ऑफिशियल ऍक्ट मध्ये आला, सरकारी ड्युटी केली. ह्या सरकारी ऍक्टसाठी त्यांनी 10 ते 15 लाख रुपये रक्कम मागितली. ही रक्कम यांनी रोख स्वरूपात दिली का इन्कम टॅक्सच्या रडारवरती येऊ नये म्हणून. उमेश चांदवडे, प्रकाश बच्छाव, उत्तर द्या, हा कुठला पैसा होता? इतर अधिकाऱ्यांनी हात उसने पैसे घेतले, मग राज्य सरकारला ह्याची कल्पना दिली होती का इतर अधिकाऱ्यांनी? MCSR काय सांगतो? स्थावर जंगम मालमत्तेच्या संदर्भात राज्य शासनाच्या पूर्व परवानगी व राज्य सरकारला इंटिमेट करण्याबाबत MCSR section 19 subsection 2, section 19 subsection 3 मध्ये स्पष्ट दिलेलं आहे. तरी पण या कायदा इन्कम टॅक्स ऍक्टचं उल्लंघन करून हा भ्रष्टाचार केला जातो. उमेश चांदवडे इतर लोकांचे पैसे गोळा करतात. सरकारी अधिकाऱ्यांनी पैसा गोळा करणं, कॅश पैसा गोळा करणं, सरकारी अधिकाऱ्यांनी शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय पैसा गोळा करणं हा एक प्रकारचा भ्रष्टाचार आहे. उमेश चांदवडे, तुम्ही भ्रष्टाचार करता. हा भ्रष्टाचार केल्यानंतर सेक्शन 8 येतो PC act मधला.
लाच देणं आणि लाच घेणं हा सेक्शन 7 आणि 8चा पार्ट येतो. मग उमेश चांदवडे तुम्ही सेक्शन 8 प्रमाणे गुन्हा करता, राजेश गोविल सेक्शन 7 प्रमाणे गुन्हे करतात. पदाचा दुरुपयोग होतोय ह्याच्यामध्ये आणि एवढा पदाचा दुरुपयोग केला जातो की फक्त गुन्हा एकट्या राजेश गोविलनीच केलेला दाखवला जातो आणि त्या बिचाराच्या विरुद्ध पोलीस स्टेशन मध्ये 2025ला गुन्हा दाखल होतो. आपण विचार करू शकता की राज्याच्या गृह विभागाचा उपसचिव याचाच उच्च न्यायालयावरती विश्वास नाही. माननीय देवेंद्र फडणवीसजी, आपण या प्रकरणात तत्काळ कारवाई करा. आम्ही आपल्याकडे तक्रार दाखल करत आहोत आणि एवढी मोठी गंभीर तक्रार आहे तरी राज्य शासन एवढं पॅसिव्ह का? राज्य शासन अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ का करत नाही? नंतर डिपार्टमेंटल एन्क्वायरी का लावत नाही? जय हिंद, जय महाराष्ट्र.